प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मिहीर आणि मिहिका मात्र हर्षच्या घरी असतात आणि तेव्हा मात्र हर्ष बोलू लागतो की आता थोडा वेळ तुला थांबायला हवं. तेव्हा मिहीर म्हणतो की चल आपल्याला उशीर होतोय. तर तेव्हा मिहिका म्हणते हो ठीक आहे जाऊया. पण मात्र हर्षवर्धन तिला थांबवतो की आपल्याला काम आहे ना. तर असं म्हणून मिहिका म्हणते तू हो पुढे, मी येतेच. तर तेव्हा मात्र आता मिहीर तिथनं निघून जातो आणि इथे हर्ष मात्र तिला म्हणतो चल बेडरूममध्ये. आणि तेव्हा मात्र ती म्हणते बेडरूममध्ये? तर हर्ष म्हणतो अगं तूच म्हटली होती ना ते ड्रेस ट्राय करायचे आहे आणि ते तर माझ्या रूममध्ये आहे ना, मग चल रूममध्ये. आणि असं म्हणून आता तिला थोडंसं बरं वाटतं आणि त्यावर हर्ष मात्र तिचा हात पकडून तिला बेडरूमच्या दिशेने नेऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता मिहिरा हळद घेऊन निघालेला असतो आणि तो सोसायटीमध्ये पोहोचतात इंद्रा मात्र त्याची वाट बघत असते. आणि त्यावर आता स्वाती विचारू लागते काय झालं आहे मम्मी? तर तेव्हा ती म्हणते काय नाही गं. आणि लिफ्टमधनं बाहेर येताना मिहीर तिला दिसतो आणि ती मिहीरला आवाज देते. तेव्हा मात्र मिहीर म्हणतो मावशी जरा 2 मिनटं येतो हं मी. त्यावर ती म्हणते अरे तू इकडे ये, पहिलं तू इकडे ये. तेव्हा मात्र तो म्हणतो जरा येतो ना, मला काम आहे, ही हळद द्यायची आहे गं, उशीर होतो. तर तेव्हा ती म्हणते अशीच द्यायची नसती हळद, मी जरा सजवते, तू खाली जा, तुला काही रीतीभाती कळतात का, आणि खालनं मिठाईची ऑर्डर दिली आहे ती घेऊन ये. तर तेव्हा म्हणतो असं आहे का, बरं ठीक आहे मावशी तू हे कर, मी मात्र जातो खाली. आणि त्यावर मात्र तो तिथनं निघून जातो आणि जाताना मात्र तो स्वातीला बाय करून जातो आणि आता ताबडतोबच खाली निघून जातो, कारण त्याला इंद्राने काम सांगितलेलं असतं. आणि मिठाई घ्यायला गेला म्हणून आता इंद्रासुद्धा त्या हळदीकडे बघत असते आणि तिच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू असतो. त्यानंतर हळदीची वाटी आतमध्ये घेऊन इंद्रा जाते. इकडे मात्र आता हळदीच्या ठिकाणी सावनीच्या मेहंदीची सगळेजण कौतुक करत असतात आणि ते बोलत असतात की सावनी किती छान ग तुझी मेहंदी रंगली आहे, हा एच तर बघ किती छान रंगला आहे. तर त्यावर सावनीसुद्धा खूपच आनंदी होत असते. इकडे मात्र आता तिच्या मैत्रिणी म्हणतात पण पहिली हळद तर आई लावत असते, मग कोण लावणार तुला? तर तेव्हा मुक्ताची आई म्हणते मी लावणार नाही बरं का. आणि तेवढ्यात इंद्रा तिथे येते आणि ती म्हणते मी लावणार आहे तिला हळद. तर आता हे ऐकल्यावर मात्र सावनीला आणि बाकी सगळ्यांनाच घरातल्यांना खूपच मोठा धक्का बसतो की इंद्रा पहिली गोष्ट म्हणजे इथे आलीच कशी आणि आली तरी आता ती सावनीला पहिली हळद लावायला तयार कशी झाली. आणि हे मात्र मुक्ताला काही कळत नसतं की नक्की इंद्रामध्ये एवढा बदल कसा झाला. आणि इंद्रामध्ये बदल झालेला बघून मात्र आता मुक्ताची आईसुद्धा डोक्याला हात लावून घेते. दुसरीकडे मात्र आता सावनी विचार करते, तुम्ही लावणार मला हळद? आणि त्यानंतर मुक्ताला संशय येतो म्हणून ती आपल्या घरात जाते आणि किचनकडे जाते. तर त्यावर मात्र घरामध्ये किचनमध्ये तिला मिरची पावडर सापडते आणि तिला अंदाज येतो की आईंनी याच्यामध्ये आता मिरची पावडर मिक्स केलेली आहे, तर मम्मी तुम्ही असं का केलं हे ती मनाशी बोलू लागते. त्यानंतर मात्र आता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार असतो, तर तेव्हा इंद्रा म्हणते, चल आता तू बस लवकर, आपल्याला हळद लावायला सुरू करायची आहे. आणि मुक्ताची आई पण तेच सांगते. त्यानंतर मात्र आता इंद्रा तिला हळद लावणार तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता मुद्दामूनच इंद्राला धक्का देते आणि सगळी हळद खाली पाडून देते. त्यानंतर मात्र मुक्तावर सगळेजण चिडतात आणि इंद्रा आणि सावनी तर खूपच ओरडते की तू काय केलंय, तुला कळतं आहे का? तेव्हा इंद्रा तर खूपच चिडते आणि ती म्हणते, मग तुला कळत नाही का, ही हळद लागली पाहिजे होती तिला. तर त्यावर मात्र मुक्ता तिच्याकडे आश्चर्याने बघते. तेव्हा इंद्रा ओरडू लागते की उष्टी हळद होती ना, हिला जास्त महत्त्व होतं, का सांडवलीस तू? तर तेव्हा सावनी पण म्हणते, आता तू ही किती हळद मला अख्खी जरी फासली तरी उपयोग होणार नाही. इकडे मात्र आदित्यचं लक्ष पुन्हा मुक्ताकडं असतं आणि त्याला पुन्हा मुक्ताचा राग येत असतो की माझ्या आईचं फंक्शन हिने खराब केलं आणि त्याच्या मनात पुन्हा राग भरतो. इकडे मात्र सावनी तिला सुनावते की अगं आता तू ही हळद किती मला फासली तरी त्याचा उपयोग नाही होणार. तर तेव्हा मात्र मुक्ता तिला समजावते, हरकत नाही, यामध्ये मी देवाऱ्यातलं चंदन टाकलेलं आहे, ही सुद्धा हळद तुमच्या उपयोगीच आहे. तर त्यानंतर आता इंद्रा तिला हळद लावते, पण इंद्रा खूप रागावून तिला हळद लावून निघून जाते आणि सोबतच मुक्तालाही घरी नेते. मुक्ताला घरी नेल्यावर मात्र ती तिला खूप सुनावते की तू माझ्यामध्ये यायचं नाही, मी तिला आज चांगला धडा शिकवणार होते, मी काय वरण भात नाही आहे आणि ज्यांना आम्ही जीव लावतो ना आम्ही त्यांचा वेळेवर जीव पण घेऊ शकतो आणि तुला पण मी सोडणार नाही मध्ये पडलेस तर. इकडे मिहीर आणि मिहिका एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मिहीर म्हणतो, झाला तो गोंधळ जाऊ दे आता. पण त्यावर मिहिका म्हणते, पण यामध्ये ताईचीच चुकी असणार. तेव्हा मिहीर म्हणतो, तुला असं का वाटतं आहे, मला माहिती आहे वहिनीची काही चूक नाही. तर त्यावर तो म्हणतो, बरं जाऊ दे आता, सगळी कामं सोड आणि ये तू लवकर, मी वाट बघतो आहे. पण मिहिका म्हणते, आत्ता सध्या ठेवते, मला खूप काम आहे आणि माझी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यामुळे ती फोन ठेवून देते आणि फोन ठेवल्यावर ती मनाशी म्हणते की ताईनी खूप चुकीचं केलं आहे, आता ताईला समजवायलाच हवं. त्यानंतर ती मुक्ताला फोन लावते आणि ती मुक्ताला सगळं समजून सांगते. तेव्हा मुक्ता म्हणते, पण तुला असं का वाटतं आहे की मी मुद्दामून केलं असेल? आणि ती सतत हर्षची बाजू घेऊन बोलते, त्यामुळे मुक्ताला खूपच आश्चर्य वाटतं. त्यानंतर मुक्ता म्हणते, तू काय आता पूर्ण लग्न होईपर्यंत त्याच्या इथनंच फंक्शन अटेंड करणार आहे का? तर तेव्हा ती म्हणते, ताई असं नाही आहे. तर तेव्हा ती म्हणते की तू आत्ताच्या आत्ता इथे ये. आणि असं बोलताना मात्र समोरनं सागरला येताना बघते, त्यामुळे ती म्हणते की तिचा बोलण्याचा सूर बदलतो आणि ती म्हणते की ये लवकर, म्हणजे आत्ताच ये, असं म्हणून फोन ठेवते. त्यानंतर आता सागर म्हणतो, घडलेला प्रकार कळला मला, पण तुम्ही प्रत्येक वेळेस त्या सावनीचं का ऐकून घेता? तेव्हा मात्र ती म्हणते कारण चूक आपली होती. तेव्हा सागर म्हणतो हो माहिती आहे मला, एक धक्का लागला म्हणजे काय एवढं पण नाही बोलायला पाहिजे. तेव्हा ती खरं घडलेला प्रकार सांगते की इंद्राने तिच्या हळदीमध्ये तिखट टाकलं होतं म्हणून मी हे सगळं केलं आणि त्यांना सावनीला धडा शिकवायचा होता. हे ऐकल्यावर मात्र सागरलाही खूप मोठा धक्का बसतो आणि इंद्राने हे का केलं ह्यावर त्या दोघांची चर्चा असते. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आदित्यच्या मनामध्ये मुक्ताविषयी खूप राग असतो म्हणून तो स्वतःवर गरम पाण्याचा चटका देऊन घेतो आणि इकडे हळदीचा कार्यक्रम सुरू असताना पोलीस येतात आणि पोलीस आल्यावर ते मुक्ताला अटक करण्याची भाषा करतात. तर तेवढ्यात मात्र मुक्ता सावनीला हळद लावणारच असते पण ती तिथंच थांबते आणि पोलीस आल्यानंतर कारण विचारल्यावर पोलीस सांगू लागतात की तुमच्या सावत्र मुलाने तुमच्यावर आरोप केला आहे की तुम्ही मानसिक आणि शारीरिक छळ त्याचा करतात. तर तेव्हा मात्र मुक्ताला खूप आश्चर्य वाटतं आणि घरातल्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यात तिथे सागर येतो आणि तो म्हणतो की बाहेर नेऊन किंवा कोर्टामध्ये सगळं खरं खोटं करण्यापेक्षा आधी इथेच करूया आणि तो आदित्यला आवाज देतो आणि आदित्यला आल्यावर बघताना त्याच्या हातावर जखम बघून घरातल्यांना सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि सागरलाही काही कळत नाही की नक्की हे झालं कसं. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.